मित्रांनो, वसुबारस ते भाऊबीज गुरुचरित्राचा हा अध्याय वाचा. सर्व मनोरथ पूर्ण करणारा आणि नवसाला पावणारा हा अध्याय मानला जातो. काही दिवसातच दिवाळी सुरू होईल. दिवाळीचा कालावधी हा वसुबारसपासून भाऊबीजपर्यंत असतो. अगदी सहा सात दिवसांचा हा कालावधी असतो. तर या दिवसांमध्ये तुम्ही रोज सकाळी अंघोळ करून गुरुचरित्राचा हा अध्याय वाचायला सुरुवात करा. जर जमलं तर सात दिवस आपल्याला मिळतातच, तर तुम्ही संपूर्ण गुरुचरित्र केलं तरी चालेल. पण संपूर्ण गुरुचरित्र करण्याचे खूप कठीण कडक नियम आहेत आणि सगळ्यांनाच त्याचे पालन करता येईल असं नसतं. म्हणूनच त्यासाठीच गुरुचरित्राचा हा अध्याय तुम्ही वाचायला सुरुवात करायला पाहिजे. सतरा तारखेला वसुबारस आहे, तर सतरा तारीख शुक्रवारपासून तुम्ही रोज सकाळी हा अध्याय वाचा आणि तेवीस तारखेला गुरुवारच्या दिवशी भाऊबीज आहे, तर या दिवसापर्यंत तुम्ही गुरुचरित्राचा हा अध्याय वाचायचा आहे. जर शक्य असेल तर सतरा तारखेपासून संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण सुरू करा. तेवीस चोवीस तारखेपर्यंत तुमचे संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण पूर्ण होईल. पण तेच आलं की नियमांचे पालन होणार नसेल तर मग करून काही उपयोग नाही. म्हणून तुम्ही मग गुरुचरित्राचा हा अध्याय वाचा. याचे कोणतेही नियम नाही. नियम एकच आहे की सकाळी शुद्ध असताना अंघोळ करून झाल्यावर लगेचच काहीच न खाता न पिता आपण देवघरासमोर बसून हा अध्याय वाचून घ्यायचा. संध्याकाळी वाचायचा नाही, कारण आपण कुठेही जातो येतो फिरतो, काही खाल्लं जातं, त्यामुळे सकाळीच शुद्ध असताना हा अध्याय वाचून घ्यायचा. पाटावर पोथी ठेवायची, अध्याय वाचायचा. पुन्हा अध्याय वाचून झाल्यावर पाटावरची पोथी कापडात गुंडाळून तिथेच ठेवून द्यायची. सारखी सारखी तिला उचल ठेव करायची नाही. जर पोथी नसेल, पारायण नसेल तर मग तुम्ही गुगलवरून P D F file download करून मोबाईलमधून सुद्धा हा अध्याय वाचू शकता. हा अध्याय इच्छा पूर्ण करणारा, मनोरथ पूर्ण करणारा आणि आपण जेही नवस मागू, जेही इच्छा मागू ते पूर्ण करणारा मानला जातो. हा अध्याय आहे गुरुचरित्राचा अठरावा अध्याय. तुम्ही नक्की एक वेळेस रोज वसुबारसपासून भाऊबीज येईपर्यंत रोज वाचा. नक्की तुमच्या इच्छा पूर्ण होतील, नक्की तुमचे मनोरथ पूर्ण होईल, जेही मागाल ते नक्की पूर्ण होईल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.